दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
त्र्यंबक तालुक्यातील वेळुंजे फाटा परिसर पुन्हा एकदा संतप्त झालाय. वेळुंजेपैकी हेदुली, नांदगाव कोळी, वरसविहीर, खरवळ या गावांना जोडणारा मुख्य रस्ता पूर्णतः खराब झाल्याने ग्रामस्थ त्रस्त झालेत. विद्यार्थ्यांना शाळेत ये जा करणे अशक्य होत असून अनेकांना शिक्षण अर्धवट सोडण्याची वेळ आली आहे. या रखडलेल्या रस्त्याच्या कामावर उपाययोजना न झाल्यास येत्या 1 जुलै रोजी सकाळी 11 वाजता अंबोली फाटा येथे तीव्र रस्ता रोको आंदोलन छेडण्यात येणार आहे, असा इशारा येथील ग्रामस्थांनी दिलाय. वाढत्या पावसामुळे परिस्थिती अधिक बिकट झाली असून वेळुंजे ते खरवळ या मार्गाचे काम पूर्ण व्हावे, विद्यार्थ्यांसाठी त्र्यंबकेश्वर ते खरवळ दरम्यान शालेय बस सुविधा सुरू करण्यात यावी आणि नांदगाव कोहळी वरसविहीर पर्यंत सार्वजनिक बस सेवा लवकरात लवकर सुरू करण्यात यावी, अशी मागणी ग्रामस्थांनी केली. या संदर्भात जिल्हाधिकारी Nashik यांच्यासह संबंधित अधिकाऱ्यांना पत्राद्वारे माहिती देण्यात आली असून police निरीक्षक त्र्यंबक, तहसील कार्यालय, पंचायत समिती, सार्वजनिक बांधकाम विभाग व प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या अधिकाऱ्यांना ही प्रत पाठवण्यात आली. ग्रामस्थांच्या या रास्त मागण्यांकडे प्रशासन गांभीर्याने लक्ष देईल का, रस्त्याचे काम पूर्ण होईल का, हे येणारा काळच ठरवेल. पण 1 जुलैला अंबोली फाट्यावर जनाक्रोश नक्कीच दिसणार आहे. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.